नमस्कार, मी Rahul Kulkarni. आज दिवसभर जी संस्था वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी ही चर्चेत आहे, तर त्या संस्थेमध्ये मी सहा ते सात तास होतो आणि माझं त्या संस्थेबद्दलचं आकलन काय आहे ते मी तुम्हाला शेवटी सांगेन. पण जो श्री देवेंद्र फडणवीस यांनी नंतर मुद्दा स्पष्ट केला की आमची अशी काही चौकशीची वगैरे भूमिका नाही. माझ्या मते मंत्री समितीच्या बैठकीमध्ये तो श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुद्दा मांडला की आपण जेवढे पैसे देतोय तेवढ्या पैशात जे काम तिथं होणं अपेक्षित आहे ते खरोखर होत आहे का? आणि त्याप्रमाणे मग साखर कमिशनर, शुगर कमिशनरला सांगितलं की साठ दिवसाच्या आत सरकार जेवढं अनुदान देत आहे त्याबद्दलचे सगळे तपशील तुम्ही सांगा. सो आता तुम्ही जे बघत आहात ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नेमकं काय आहे, कशा पद्धतीचं आहे, आणि मुळात हा प्रश्न पडला असेल ना की सरकार त्यांना अनुदान का देतं. महाराष्ट्रामध्ये खाजगी आणि सहकारी असे मिळून बारा कोटी मेट्रिक टनाचं वार्षिक गाळप होतं आणि जेवढं गाळप होतं तेवढंच अनुदान त्या संस्थेला प्रति एक रुपया, एक टन गाळप झालं तर त्याला एक रुपया, म्हणजे किती, बारा कोटी झाले तर बारा कोटी रुपये, एवढं अनुदान सरकार त्यांना देतं. जेवढं गाळप तेवढ्या गाळपाला प्रति टन एक रुपयाप्रमाणे. मी सगळी आकडेवारी बघितली. ह्या व्हिडिओनंतर तुमच्या मनात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटबद्दलचे कोणतेही प्रश्न बाकी राहिले नाही पाहिजेत. दोन हजार चौदा साली राज्य सरकारनं सात कोटी रुपये, दोन हजार पंधरा साली सात पूर्णांक तेवीस कोटी रुपये म्हणजे सात कोटी तेवीस लाख रुपये, दोन हजार सोळाला नऊ कोटी एकोणतीस लाख रुपये, दोन हजार सतराला सात कोटी बेचाळीस लाख रुपये, दोन हजार अठराला चार कोटी पन्नास लाख रुपये, दोन हजार अठराला पाच कोटी रुपये, दोन हजार वीसला नऊ कोटी बावन्न लाख रुपये, दोन हजार वीस एकवीसला दहा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये, दोन हजार वीस बावीसला दहा कोटी रुपये, दोन हजार तेवीसला पाच कोटी रुपये, दोन हजार चोवीसला अठरा कोटी पंचेचाळीस लाख रुपये, दोन हजार वीस पंचवीसला म्हणजे दोन हजार पंचवीसला दहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये. सो ऑन अँड ॲव्हरेज सरकारकडनं दहा ते बारा कोटी रुपये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला जातात. कशासाठी जातात? एकोणीसशे सत्तर साली ही जी संस्था स्थापन झाली सत्तर पंच्याहत्तरला, तेव्हा वसंतदादा पाटील जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्यांच्या डोक्यात एक कल्पना होती की साखर कारखानदारीबरोबर त्याच्यातलं संशोधनात्मक काम व्हावं, म्हणून मग कराडचे मोहिते तसेच अकलूजचे मोहिते आणि आणखी काही साखर उद्योगातली मोठी माणसं यांना बरोबर घेऊन त्यांनी ह्या इन्स्टिट्यूटची स्थाप स्थापना केली. त्याचं सुरुवातीचं नाव डेक्कन शुगर होतं. वसंतदादाच्या निधनानंतर या संस्थेचं नाव वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे त्यांचा सन्मान म्हणून केलं गेलं. आणि आता तिथे असलेली जी जमीन आहे ती जमीन आणि त्या ठिकाणची आस्थापना ही सगळी बहुतांशी सरकारी मदतीवरती आलेली आहे. आणि सरकारच्या मदतीमध्ये जी कागदपत्र मी बघितली त्याप्रमाणे एक रुपया भाडेतत्वावरती जवळपास दोनशे सव्वा दोनशे एकर, मी नेमका आकडा पण तुम्हाला सांगेल, त्या संस्थेला भाडेतत्वावरती ती जमीन दिली गेली. अर्थात तेव्हा ते माळरान होतं. संस्थेनं अतिशय उत्तम असा तो सगळा परिसर तयार केला आहे. संस्था सरकारकडून किती अनुदान घेते ते मी तुम्हाला सांगितले, प्रत्येक कागदपत्र मी बघितलेत. एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद सालापासून श्री शरद पवार हे या संस्थेचे अध्यक्ष आहेत. म्हणजे आज जवळपास पस्तीस वर्ष झाली शरद पवार ह्या संस्थेचे अध्यक्ष आहेत. ही संस्था काय करते तर संस्था वेगवेगळ्या व्हरायटीचं काम करते, त्याचं तपशिली मी तुम्हाला सांगतो. आणि आमचं जेव्हा चित्रीकरण सुरू होतं तेव्हा श्री शरद पवार यांचा संभाजी कडू पाटील जे तिथल्या त्या महासंचालक आहेत त्यांना फोन आला आणि त्यांनी पण राज्य सरकारनं घेतलेल्या भूमिकेचं नेमकं काय त्यांचं म्हणणं वगैरे समजून घेतलं. माझ्या मते मुख्यमंत्र्यांनी त्याचा खुलासा केला, पण तरीसुद्धा त्यांना मिळालेलं हे जे अनुदान आहे त्या अनुदानाची चौकशी करावी हे निश्चितपणे त्यात म्हटलं होतं. आता ह्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे दोन भाग आहेत. एक आहे शिक्षण, ज्याच्यामध्ये सहा डिप्लोमाज आणि दोन डिग्री, एक एन्व्हायरमेंटमध्ये आणि एक वायनरीमध्ये, हे ते मुख्य काम करतात. साधारणतः तीनशे साडेतीनशे विद्यार्थ्यांचा इंटेक आहे. मुलीं पण तीस चाळीस मुली तिथे आहेत. मुलींसाठी वेगळं हॉस्टेल, मुलांसाठी तिथे वेगळं हॉस्टेल आहे. त्याशिवाय या संस्थेमधून सल्ला देण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये होते. कन्सल्टन्सी आहे इथे, ती कशासाठी आहे तर कन्सल्टन्सी साखर कारखान्यांना तांत्रिक ज्ञान देणं, आर अँड डी करणं, प्रत्यक्षामध्ये जे साखर कारखान्याला हवं आहे, समजा इथेनॉल असेल किंवा डिस्लरीज असतील तर त्याच्यामध्ये नवे प्रकल्प उभारणं किंवा त्याच्यातनं एक्सपान्शन करणं, तर ही कन्सल्टन्सी आहे. आणि या कन्सल्टन्सीच्या माध्यमातनं या संस्थेला बऱ्यापैकी पैसा मिळतो. म्हणजे किती पैसे येतात? पाच कोटी रुपये शिक्षणातनं येतात. सल्लागार जे आहेत वेगवेगळे सल्ले जे देतात त्यातनं तेरा कोटी रुपये येतात. बेणं, रोप, खत ह्याच्यातनं बारा ते तेरा कोटी रुपये मिळतात. त्यांची साधारणपणे दोनशे कोटी रुपयाची कॉर्प्स आहे आत्तापर्यंत जो निधी संचय झाला त्याच्यातनं त्यांना पंधरा कोटी रुपये मिळतात. ट्रेडिंगमधून जे काही व्यापार होतो, जे काही विक्री होते त्यातनं दहा कोटी रुपये मिळतात. एफ डीतनं दहा कोटी आणि फंडातनं पाच ते सहा कोटी, म्युच्युअल फंडातनं, जे आत्ता मी तुम्हाला सांगितलं दोनशे कोटीच्या व्यवहारातनं. साधारणपणे एकूण एकशे बासष्ट साखर कारखाने त्यांचे संचालक आहेत, म्हणजे सदस्य सदस्य डिस्लरीज शंभर आहेत. ह्या वेगवेगळ्या ट्रीट केल्या जातात आणि त्यांना काही वार्षिक चार्ज आहे. पण गंमत अशी, आणि हे फार आक्षेपार्ह आहे, एकीकडे सरकारकडनं तुम्ही पूर्णपणे पैसा घेत आहात आणि ही पब्लिक ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टमध्ये कोण कोण लोक आहेत तेही मी तुम्हाला सांगतो. मग दुसरीकडे जे सभासद कारखाने आहेत ते सभासद कारखाने मात्र संस्थेला जो त्यांचा वार्षिक सभासदाचा भाग आहे ते देत नाहीत आणि त्याबद्दल सी ए जीनी त्यांच्यावरती काही प्रमाणामध्ये जे पॅराज असतात ऑडिटनंतर ते त्यांना सांगितले की हे पैसे तुम्ही त्यांच्याकडे घ्यायला हवेत. तर अशी जी मेंबरशिप आहे एकशे बासष्ट साखर कारखाने आणि शंभर डिस्टिलरीजमधनं त्यांना वार्षिक सहा कोटी रुपये मिळतात. म्हणजे वार्षिक उत्पन्न वसंतदादा शुगरचं जे आत्ता ही सगळी आकडेवारी म्हणजे एक एक प्रकारे हे ताळेबंदच आहे जे मी आत्ता मांडतोय, साठ ते सत्तर कोटी रुपयाचं वार्षिक उत्पन्न आहे आणि खर्च येतो त्यांना पंचेचाळीस कोटी रुपये, कारण त्याच्यामध्ये लॅबमधलं संशोधन आहे, तीनशे ते साडेतीनशे वेल क्वालिफाईड तिथं कर्मचारी आहेत, त्यांचा पगार आहे, एक नऊशे चौऱ्याण्णव एकर त्यांची शेती आहे, त्यापैकी सातशे एकर ही वहीत आहे, ती कुठे नागपूरमध्ये त्यांनी आता पस्तीस कोटी रुपये खर्चून शेती विकत घेतली आहे, संभाजीनगरमध्ये आहे, संभाजीनगरच्या म्हणजे अंबड तालुक्यात आहे, नायगाव फार्मला आहे, लोणारवाडीला इथे पुणे परिसरात आहे, आंबोली सिंधुदुर्ग इथं आहे. आता आंबोली सिंधुदुर्ग इथं का, तर उसाला जो तुरा येतो तो तुरा विशिष्ट आता तापमानातच येतो आणि त्याच्यात संशोधन पुढं जातं आणि समुद्राचा जो भाग आहे तो त्यांना उपयोगाला येतो. शेतजमीन त्यांची मी म्हणालो तसं नऊशे पंच्याहत्तर एकर आहे आणि मी जो आत्ता सांगि भाग सांगितला की याप्रमाणे त्यांना पैसे मिळत राहतात. आता ही संस्था स्वतःचं तीन पातळीवरती ऑडिट करते. त्यांची स्वतःची गोखले अँड गोखले नावाची एक इन्स्टिट्यूट आहे, त्यानंतर संस्थेअंतर्गत एक होतं आणि सी ए जी आपल्या देशाची जी संस्था आहे ती संस्थासुद्धा त्याचं ऑडिट करते. मी म्हणालो जसं एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदपासून श्री शरद पवार अध्यक्ष आहेत, दिलीप वळसे पाटील उपाध्यक्ष आहेत, विजयसिंह मोहिते पाटील संचालक आहेत, श्री अजित पवार संचालक आहेत, जयंत पाटील संचालक आहेत, बाळासाहेब थोरात संचालक आहेत, इंद्रजित मोहिते संचालक आहेत, जयप्रकाश दांडेगावकर संचालक आहेत, विशाल पाटील संचालक आहेत, बी बी ठोंबरे संचालक आहेत, नरेंद्र गोले संचालक आहेत, संभाजी कडू पाटील संचालक आहेत आणि वसंतदादा म्हणजे कडू पाटील म्हणजे आत्ता ते महासंचालक जे आहेत ते. आता मला काय लक्षात आलं मी तुम्हाला सांगतो. मुळामध्ये वसंतदादांनी ही संस्था साखर उद्योगाच्या संशोधनात्मक आणि नंतर भरभराटीसाठी ती उभारली. शरद पवारांनी ती संस्था अत्यंत उत्तम पद्धतीनं उभारलेली आहे. तिथे खूप उत्तम पद्धतीचं संशोधन बेण्यावरती पण होतं. म्हणजे आता दोन हजार पाचला त्यांच्याकडं कृषीविषयक बेण्याचा म्हणजे शि ऊसाच्या बेण्याचा विकास कार्यक्रम सुरू झाला. पाच ते सहा व्हरायटी त्यांनी आणलेल्या आहेत. आता की नवीन व्हरायटी त्यांची येते एकवीस एकशे एकवीस नावाची आणि त्या व्हरायटीचा आता ट्रायल सुरू आहे. त्यांची आठ हजार पाच व्हरायटी जी आहे ती बऱ्यापैकी मराठवाडा वगैरे भागामध्ये, पण व्हरायटीच्या पातळीवरती जसं शहाऐंशी झिरो बत्तीसला मोठं यश मिळालं कोइंबतूरच्या किंवा पेडगावच्या काही व्हरायटीजना यश मिळालं, तसं इतकं मोठं लार्ज स्केलवरती त्यांना यश मिळालेलं नाही. अर्थात संस्था नवी आहे, कारण कोइंबतूरची संस्था एकोणीसशे बारा साली स्थापन झालेली आणि पेडगावची संस्था एकोणीसशे बत्तीस साली, त्या तुलनेमध्ये हे तसं चाइल्ड म्हणावं लागेल अशा स्वरूपाचं हे काम आहे. आता जेव्हा हा निर्णय झाला की संस्था सरकारी मदतीवरती यायची, मला असं असं मला आठवतं वाचल्याचं की यशवंतराव चव्हाण काय म्हणायचे, साखर कारखानदारी म्हणजे काय आहे, घोडा आमचाच, खोगीर आमचाच, त्याला चाराही आमचाच, फक्त तुम्हाला नवरदेव म्हणून त्याच्यावरती बसवलेलं आहे. आता हा जो विनोदाचा भाग आहे असा जरी काही प्रेक्षकांना वाटला तर मुळामध्ये सरकारनं काही ठिकाणी त्यांचं भागभांडवल दिलं, कर्जाला थकामी दिली, हमी दिली आणि त्याच्यातनं साखर कारखानदारी वाढली आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये साखर कारखानदारीनं मोठं क्रांती आणण्याचं काम केलं, स्पेशली पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा जे निगुतीने कारखाने चालले, म्हणजे मी सांगू शकतो की श्री बबी ठोंबरे यांचा कारखाना फारच उत्तम आहे, राजेश टोपे यांचा कारखाना उत्तम चालतो, त्याच पद्धतीनं दिलीपराव देशमुख आणि अमित देशमुख हेही त्यांची साखर कारखानदारी उत्तम चालवतात, अशोक चव्हाणांची पण साखर कारखानदारी आहे. तर अशा मंडळींनी साखर कारखाने चांगले चालवले, त्यातनं ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठं बळ मिळालं. स्पेशली आज पुण्याच्या अवतीभोवती जी इंडस्ट्रियल झोन दिसतो किंवा नाशकात आहे तसा त्या काळात नव्हता, त्यामुळे त्या साखर कारखानदारीच्या जोरावरती महाराष्ट्राचं ग्रामीण जीवन वाढलं. आणि पुढे पुढे ह्या व्ही एस आयनी संशोधनात्मक काम करण्याबरोबरच शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि ह्या शिक्षणाच्या माध्यमातनं, कारण मी बघितलं की उत्तर प्रदेश, तामिळनाडू, ओडिसा, गुजरात ह्या राज्यातनं मुलं तिथे शिकायला येतात आणि हे जे बेणं बनवतात त्यांचा दावा आहे की आम्ही आमच्या बेण्याचा खर्च हा ना नफा आणि ना तोटा तत्वावरती करतो, किंवा त्यांचा आता वसंत हे ऊर्जा नावाचं जे बाय प्रोडक्ट आहे जे ऊस शेती आणि त्यासाठीचं आहे तेही फार कमी किमतीत मला वाटलं आणि तेही ऊस पिकाबरोबरच इतर पिकांना चांगलं आहे असं त्यांचं मत आहे. आणि तामिळनाडूपासून ते मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात ह्या राज्यामध्ये पण इथून बेणं विक्रीला जातं. त्यामुळं त्या पातळीवरती संस्था स्थिर आहे. तिथल्या कर्मचाऱ्यांना पण सातवा वेतन आयोग आहे. मला कर्मचाऱ्यामध्ये समाधान दिसलं. थेटपणे ट्रस्टींचा कोणत्याही कामामध्ये हस्तक्षेप नाही. आता ते ए आयमध्ये पण काम करायला लागलेले आहेत. त्यामुळं ऊस संशोधनात्मक जसं यशवंतराव म्हणाले तसंच ही सरकारच्या मदतीवरती सुरुवातीच्या टप्प्यात जमीन तुम्हाला मोफत मिळाली आहे, सरकारचं अनुदान दोन हजार नऊपासून सुरू झालेलं आहे. दोन हजार नऊपासून सुरू झालेल्या अनुदानाची तुलना केली तर शेवटी हा शेतकऱ्यांचाच पैसा होता, अर्थात शेतकऱ्यांसाठी संस्था होती आणि त्याच्यामध्ये इथेनॉल असेल, ब्रिव्हरीज असेल, वाईन असेल, आणखी बाय प्रोडक्ट्स असतील, त्याला अन्नदाता तो ऊर्जादाता हा जो घटक आहे त्याच्यामध्ये मूलभूत आणि महत्त्वाचं संशोधन व्ही एस आयने केलं. तर एक प्रश्न आहे की एक तर श्री शरद पवार हे त्यांचं नेतृत्व उत्तमच आहे, केंद्रात त्यांच्याकडे कृषी मंत्रिपद होतं आणि नंतर राज्यात तर ते होतेच ॲक्टिव्हली. त्यांनी नंतर दुसऱ्या फळीचं नेतृत्व तयार करून ते अध्यक्षपद दुसऱ्याकडे का दिलं नाही असं बऱ्याच जणांना वाटू शकतं आणि त्यात तथ्य आहे. कारण जवळपास शरद पवारांकडं आणि ते असायला पाहिजेत का, तर माझ्या मते एक उच्चतम निर्णय क्षमता असलेला आणि ज्याचा सगळीकडे वकूब आहे, पोहोच आहे आणि ज्यांची स्वतःची निर्णय क्षमता आणि अंडरस्टँडिंग चांगली आहे अशी व्यक्ती संस्थेच्या शीर्षस्थ असेल तर संस्था खूप चांगल्या पद्धतीने चालते. जे बारामतीत पण बघतोय आपण, पण व्ही एस आयमध्ये पण बघतोय. पण हे जरी खरं असलं तरी शेवटी नेक्स्ट जनरेशनचं नेतृत्व तिथं का नाही तयार झालं? एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदपासून शरद पवारच त्याचे अध्यक्ष कसं आहेत, हा एक भाग आहे. पण तरीही संस्था फार उत्तम पद्धतीने उभा केली त्यांनी. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस बघा, हॉस्टेल बघा वगैरे सगळं. माझा प्रश्न वेगळा आहे की हळूहळू महाराष्ट्रातली सहकारी साखर कारखानदारी संपली, म्हणजे ती संपवलीच या नेते मंडळीने. म्हणजे आज तिथे संचालक म्हणून असलेले अजित पवार हे कुठल्या अर्थाने सहकार क्षेत्राशी निगडीत असलेले नेते आहेत. त्यांचं एक लाख मेट्रिक टनाचं गाळप आहे असं म्हणतात. अंबालिकापासून ते अनेक नावं घेतात येईल, Daund sugar sugar Daund sugar वगैरेपासून ते थेट धाराशिवपर्यंतचे कारखाने. ते कुठल्याही अर्थाने सहकारी साखर कारखानदार नाहीत, ते खाजगी उद्योजक आहेत. आणि ह्याच्यात असलेल्यापैकी काही लोक जसं बाळासाहेब थोरात उत्तम सहकारी संस्था चालवतात, त्याचबरोबर जयंत पाटलाची उत्तम सहकारी संस्था आहे. स्वतः शरद पवार काही कुठल्या साखर कारखानदारीमध्ये फारसं लक्ष घालत नाही. पण हे व्यतिरिक्त ह्या व्यतिरिक्त तिथे पूर्णपणे जो पगडा दिसतोय तो पवार आणि पवार कुटुंबातल्या सदस्यांचाच आहे. आणि म्हणून असा प्रश्न पडतो की दोन हजार नऊ दहापासून सरकारनं ज्या उद्देशाने ते अनुदान दिलेलं आहे ते जर कोऑपरेटिव्ह मुवमेंटमध्ये नसेल आणि जर हे साखर कारखाने जे संचालक आहे, सभासद आहेत त्याचे, ते जर पैसे देणार नसतील तर सरकारने का पैसे द्यावे? आणि सरकारी अनुदानाचा भाग हा संशोधनासाठी महत्त्वाचाच आहे. मी पुन्हा सांगतो की तिथे फार उत्तम पद्धतीचं संशोधन सुरू आहे. तरीसुद्धा सहकारी साखर कारखानदारी मोडीत निघाल्यानंतर हे जे ट्रस्ट, पब्लिक ट्रस्ट आहे, त्या पब्लिक ट्रस्टमध्ये सरकारच्या अनुदानाचा भाग आणि त्याबद्दलची सरकारनं विचारणा केली तर वावगं काय त्याच्यामध्ये? सरकार पैसे देतं. आणि हे लक्षात घ्या, याच्यामध्ये दरवर्षी युटिलिटी सर्टिफिकेट दिलं जातं, ते जे शुगर कमिशनर आहे त्यांच्याच माध्यमातून जातं. त्या बॉडीजवरती हे जे आत्ता संचालक मी सांगितले त्याच्याशिवाय बरेच तज्ज्ञ संचालक आहेत. शुगर कमिशनरांना प्रत्येक बैठकीला बोलवलं जातं, त्यांच्याच उपस्थितीमध्ये या व्ही एस आयच्या धोरणात्मक गोष्टीची चर्चा होते. सहकार मंत्रीसुद्धा त्यांनाही दरवर्षी बोलवलं जातं. महाराष्ट्र राज्याचा प्रत्येक मुख्यमंत्री व्ही एस आयमध्ये जातो आणि त्या धोरणामध्ये तो सहभागी होतो की व्ही एस आयचं व्हिजन काय असावं. त्यामुळं आत्ता सरकारने जी स्वतःचीच म्हणजे जी चौकशी करायची ठरवली ती स्वतःचीच चौकशी केल्यासारखं आहे. कारण तिथे सी ए जी दरवर्षी त्यांचं ऑडिट करतं. जर कॅगचं ऑडिट आहे तर तिथे काही फार गैरव्हायसाची गोष्ट नाही. दोन हजार अठरा साली तर त्यांच्या उत्तम ऑडिटबद्दल त्यांचं त्यांना एक प्रकारे प्रशस्तीपत्रक दिलेलं आहे सी ए जीनी. पंतप्रधान नरेंद्र मोदी पण तिथे येऊन गेलेले आहेत. त्यामुळं जर या चौकशीच्या माध्यमातनं राजकारण हा भाग नसेल, आणि माझ्या मते तो तसा नाही आहे, कारण तिथे खरं तर चर्चा ह्याची हाय व्हायला पाहिजे होती की ज्या आठ पाणीपत्रासंदर्भामध्ये आता वाद सुरू आहे की वसंतदादा शुगरची चौकशी करायला सरकारनं सांगितलं वगैरे, त्याच्या खालच्या मुद्द्यामध्ये गूळ उद्योगावरती नियंत्रण आणण्याच्या दृष्टीनं सरकारनं अभ्यास करायला सांगितलं आहे. ज्यांचं पंचवीस टनपेक्षा अधिकचं गुळाचं गाळप आहे त्यांच्या प्रत्येक गुळाच्या उद्योगावरती कसं नियंत्रण आणावं, म्हणजे इथे साखर कारखानदारीबरोबर त्यांची स्पर्धा आहे आणि कुणाचे साखर कारखाने आज महाराष्ट्रात आहेत ते लक्षात घेतलं तर पुन्हा गुळ उद्योगावर की जो अलीकडे मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय तर त्याला नियंत्रण आणण्याचा प्रयत्न सुरू आहे असं माझं मत आहे ते वाचल्यानंतर. पण ते असूनसुद्धा आता चर्चा सुरू झाली ती व्ही एस आयमधल्या ह्या एकूणच व्यवहाराची. आणि माझ्या मते इथे सरकारचं जे अनुदान आहे ते जर तुम्ही घेत असाल आणि तुम्हाला युटिलिटी सर्टिफिकेट द्यावं लागतं तुम्ही देतच असाल तर याच्यात पॉलिटिक्स आणण्याची काही गरज नव्हती. आणि काय म्हणजे कुठल्या उद्देशाने, मला चिंता वाटते ती पाच दहा वर्षानंतर त्या इन्स्टिट्यूटचा कारभार कसा असेल. म्हणजे तिथे कोऑपरेटिव्ह मुवमेंटमध्ये सुरुवातीला आलेली ही संस्था एक एक प्रकारे शरद पवारांच्या नेतृत्वामुळं असेल आणि पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेतेच तिथे संचालक असल्यामुळे दोन्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या दृष्टीनं महत्त्वाची संस्था ठरली. धोरणात्मक निर्णय फार महत्त्वाचे झाले. आत्ताच पाचशे कोटी रुपये हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ऊस शेतीसाठी दिलेले आहेत. आणि मग अशा संस्थेमध्ये सरकारी अनुदान हे काही दहा कोटी रुपये असेल त्याची खरोखरच गरज होती का? मला सगळ्यात आक्षेपाचा भाग काय वाटला की व्ही एस आयमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आरक्षणात्मक सवलतीची तरतूदच नाही आहे. म्हणजे हे किती विचित्र आहे की ज्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये मंडल कमिशनची तातडीनं अंमलबजावणी केली त्या शरद पवार अध्यक्ष असलेल्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना रिझर्वेशनचा लाभ नाही. म्हणजे जे रिझर्व्ह कॅटेगरीतले विद्यार्थी आहेत त्यांना फुल फीस भरावी लागते. उलट जे मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र सारथीतनं त्यांच्या फीसची प्रतिपूर्ती होते आणि आरक्षण असलेल्या विद्यार्थ्यांना मात्र एक रुपयासुद्धा सरकार परत देत नाही, कारण तिथं आरक्षण लागू नाही. हे जरा मला विचित्र वाटलं. I hope की शरद पवार त्याबद्दल विचार करतील आणि त्यात योग्य ती दुरुस्ती करतील. संस्था उत्तम आहे, उत्तम पद्धतीनं चाललेली आहे, पण त्याच्यामागे ज्या पद्धतीनं आत्ता साखर कारखानदारी ज्या दिशेनं आहे खाजगी, तिथे खरोखर सरकारचं अनुदान घ्यायची गरज आहे का, हा मूलभूत प्रश्न उपस्थित होतो. माझ्यामते त्याची अजिबात गरज नाही. त्यांच्याकडे कॉर्प्स पण चांगला आहे आणि त्यांना आता कन्सल्टन्सी पण मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आहे. वाईनमध्ये त्यांचं काम चांगलं आहे, लिकरमध्ये त्यांचं काम चांगलं आहे. नमामि गंगा, जे गंगा नदीचं जे क्लीनअप मिशन सुरू आहे त्याची कन्सल्टन्सी व्ही एस आयकडे आहे की त्यांनी जाऊन पर्यावरणविषयक ज्या गोष्टी तिथं होत आहेत की नाही याची पाहणी करायची. तुमचा विश्वास त्या संस्थेवरती आहे म्हणून तर केंद्र सरकारने त्यांना एवढं काम दिलेलं आहे. माझ्या मते ह्याच्यात राजकारण हा भाग न आणता एक उत्तम इन्स्टिट्यूट असलेल्या, परंतु त्या इन्स्टिट्यूटमधल्या अध्यक्षपद किंवा सरकारी अनुदानाच्या अनुषंगाने ज्याची चर्चा होऊ शकते अशा संस्थेमध्ये मी सहा ते सात तास होतो आणि एक उत्तम पद्धतीचा कॅम्पस पण मला तिथं पाहता आला, तो मी तुमच्यासमोर मांडला. त्याच्या पुढे तुम्हाला काही मुद्दे वाटत असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. थांबूया.